चरणाश्री बुट्ट ट्रॅक्टर झालंय. बुट्ट पाहिजे होतं नवं तर उचलला उतरायला सोपं आहे महिंद्रासारखं.
थेट. 1 मिनिट. 0 आता पाहत आहेत. 0 लाईक. एक आता पाहत आहेत. 0 लाईक.
लाईक करा, कमेंट करा. गुड इव्हिनिंग सर्वांना.
13 आता पाहत आहेत. 0 लाईक.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. सपोर्ट करा सर्वांनी.
11 आता पाहत आहेत. 0 लाईक.
लाइक करो, कमेंट करो भैया. 11 लोग एसएससी पर, तो कमेंट करते रहिए सभी लोग. जल्दी जल्दी कमेंट करो भैया.
15 आता पाहत आहेत. 0 लाईक.
लाइव को लाइक करें, कमेंट करें.
चार थे स श च शक तत्वेचे पालन करा. अधिक जाणून घ्या.
ये असिस्टेंट है भैया, एक्सेसिबिलिटी, यानी कि जो लोग दृष्टिबाधित लोगों का जो एप्लीकेशन है मोबाइल में, इनके द्वारा मैं कमेंट पढ़ रहा हूँ.
बटण.
मैं टोटली विजन के लिए ये एप्लीकेशन है, तो माफ़ करना मित्रों. तो सभी से गुजारिश है कि आप कमेंट करते रहिए. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, प्लीज़ सब्सक्राइब करो भैया. 712 सब्सक्राइबर हो करूँगा. आपके साथ जुड़ना चाहता हूँ भाई, आपके साथ दोस्ती का हाथ बढ़ाना चाहता हूँ. मुझे कुछ नहीं चाहिए सिवाय आपके प्यार के सिवाय मुझे कुछ नहीं चाहिए भाई.
Funny_shorts_video underscore love.
नमस्कार नमस्कार भैया.
लकी. बटन.
लक्की भैया नमस्ते नमस्ते.
सूचीमध्ये आहे. 3 आयटम.
Funny_shorts_video_lover. Like Batana.
Thank you, thank you भैया.
चॅट पर्याय.
तो चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, और मेरे वीडियो पे एक कमेंट कर दो भैया प्लीज़.
बटन. सूचीमध्ये नाही.
मैं समझूंगा कि आप हमारी दोस्ती स्वीकार कर ली है. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, कमेंट करो प्लीज़. मुझे आशा है कि आप ज़रूर मुझे सपोर्ट करेंगे, लाइव को लाइक करेंगे. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. आपके साथ दोस्ती जुड़ना चाहता हूँ भैया, और कुछ नहीं चाहता हूँ मैं.
निर्माण श थेट 6 3 आता पाहत आहेत. 0 लाईक.
तो सभी से गुजारिश है कि कमेंट करो भैया, लाइव को लाइक करें.
6 3 आता पाहत आहेत. 0 लाईक.
जो आप कमेंट करेंगे वो ना
3 आता पाहत आहेत. 1 लाईक.
जो आप कमेंट करेंगे वो पढ़ के बताएगा.
1 आता पाहत आहेत. 1 लाईक.
जल्दी जल्दी लाइक करिए लाइव को भैया.
7 मिनिट 2 आता पाहत आहेत. 1 लाईक.
ये कमेंट पढ़ के बता रहा है तो माफ़ करिए भैया. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.
5 आता पाहत आहेत. 1 लाईक.
लाइक करो भैया जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. 5 लोग इसी पर मेरे प्यारे दोस्त है तो लाइक करो. आपने दोस्ती खातिर
2 आता पाहत आहेत. 1 लाईक.
मैं कसम देता हूँ कि आपका भी चैनल है तो मैं भी सपोर्ट कर लूँगा भैया. मेरे वीडियो पे एक कमेंट करते रहिए. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
8 मिनिट 2 आता पाहत आहेत. 1 लाईक. 8 2 आता पाहत आहेत. 1 लाईक.
लाईक करो, कमेंट
3 आता पाहत आहेत. 1 लाईक.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. दुनिया से न डरने वाले.
2 आता पाहत आहेत. 1 लाईक.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
9 मिनिटे 2 9 थेट funny_shorts_video_love शक तत्वे Chat नि स थेट 9 2 आता पाहत आहेत.
Fun.
1 लाईक.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
9 थेट नि चॅट यू समुदाय चॅट you निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट पर लाईव्ह चॅट.
Funny underscore.
श चॅट पर निर श कॅम मा खा थेट 10 मिनिट 3 आता पाहत आहेत. एक लाईक.
लाईक करा.
4 आता पाहत आहेत. एक लाईक.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. पटापट कमेंट करा सर्वांनी.
3 आता पाहत आहेत. एक लाईक.
लाईक करो जल्दी जल्दी लाईव्ह को.
10 मिनिटे 3 आता पाहत आहेत. एक लाईक. थेट फील्ड मा कॅ शे नि चॅट रोलेक्स अंडरस्कोर काम धंदा काही करता की बस दिवसभर कॅमेरा समोर बसून राहता? बटन सूचीमध्ये आहे.
दादा, मी
चार आयटम.
टोटली ब्लाइंड आहे दादा. करतोय दादा, काहीतरी प्रयत्न करतो. दोन्ही डोळ्यांनी अपंग आहे मी. कामधंदा कसला येईल दादा? आमचं तर काय सगळा रोजगार गेला कोरोनापासून. जेवढी पेन्शन येते तेवढीच असते दादा. तुम्हाला काय सांगावं दादा मग? तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणू शकता दादा.
रोलेक्स अंडरस्कोर अपंग व्यक्तींसाठी असेल ना काही योजना, तस काही नाही का तुमच्यासाठी? बटन.
हो दादा, तेवढं आहे, पण आता काय त्याचा लाभ आमच्या गावापर्यंत मिळत नाही हो दादा. काय सांगा तुम्हाला. आणि खूप खूप स्वागत आहे दादा. आपलं नाव कळेल का? खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. तुम्ही आमचे मोठे भाऊ आहे, तर मोठ्या भावाचं स्वागत करतो लाईव्हमध्ये दादा. मी काहीतरी पोटासाठी करतो दादा, की सर्वांना मदत व्हावी म्हणून, काहीतरी घरकामासाठी. म्हणून मी YouTubeवर तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो मी भावांनो. हेच माझ्यासाठी आहे खास.
चॅट पर्याय funny underscore ला श रोलेक्स रोलेक्स चॅट पर्याय बटन नि कॅमेरा फि हाय थेट ते दोन आता पाहत आहेत.
Funny.
एक लाईक.
तर लाईक करा भाऊ लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पटपट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा.
13 मिनिट दोन आता पाहत आहेत. एक लाईक. ते थेट हा फि म कॅ श न च रोलेक्स अंडरस्कोर अपंग व्यक्तींसाठी चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही. नि श कॅमे माय कॅ श नि च रोलेक्स अंडरस्कोर पार्ट टाइम जॉब भरपूर आहेत, कॉल सेंटर सारखं घरी बसून काम करायचं एखाद्या कंपनीसाठी. बटण सूचीमध्ये आहे सहा आयटम.
हो दादा, ते खरं आहे, पण जास्त आहे ना अप्रुव्हल करेल मी तर बऱ्याच ठिकाणी आहे माझ्याकडे तसे करेल, पण लवकर काही हे होत नाही ना. आता घरबसले तर आहे. प्रॉब्लेम आहे की काही काही ठिकाणी मिळत नाही, काही काही बऱ्याच ठिकाणी मी प्रयत्न केले, पण लावलेली म्हणजे त्यांना कॉल केलं होतं मी. बऱ्याच ठिकाणी म्हणतात जागा नाही, जागा नाही अंध लोकांसाठी. तुम्ही करणार कसं आमची तर काय हो दादा. तर आम्ही सांगितलं असं असं आमच्याकडे ऑपरेटिंग सिस्टीम आहे. तर त्या लोकांना काही नाही दादा, मग घेऊ घेऊ म्हणते. नंतर दुसऱ्या एखाद्याने कांड केलं समजा, तर मग ते घेत नाही. मग आपल्या जागेवर दुसऱ्याच व्यक्तीला शिफ्ट केलं जाते खरं म्हणलं भाऊ दादा. तर काहीतरी करतो मी व्हिडिओ बनवण्याचा, बनवतो YouTubeवरती.
रोलेक्स अंडरस्कोर शेती किती आहे तुम्हाला? बटण.
काय दादा, पोटापुरते आहे तेवढी आहे. तर दादा, तुमचं नाव काय आहे मला कळेल का?
रोलेक्स अंडरस्कोर घर स्वतःच आहे का? बटण.
हो, स्वतःच आहे भाऊ, का म्हण काय तेवढं स्वतःचच आहे, पण करतो काहीतरी घरासाठी. भाऊ एक चांगला आहे, मीच फक्त एकटा घरामध्ये अपंग आहे.
रोलेक्स अंडरस्कोर लग्न वगैरे झाल का तुमच? बटण.
नाही दादा नाही, असं लग्न वगैरे काहीच नाही झालं दादा. आणि खरंच तुम्ही आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा. तुम्ही चांगलं मार्गदर्शन करतात. माझं काही चुकलं असेल तर, तुम्हाला काही बोललो असेल तर माफ करा दादा. तुमचं नाव सांगा फक्त दादा आम्हाला.
आणि मला काही तुमच्याबद्दल राग नाही, काही नाही, कारण की नवीन माणसांचं होत आहे असं आहे.
Rolex underscore part time job Rolex underscore लग्न व चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही. कॅमे मा खा स थेट सो दोन आता पाहत आहेत. एक लाईक.
लाईक करा सर्वांनी. तर दादा, आपलं गाव तुम्ही सांगितलं नाही, काही नाही.
स थेट फील्ड मा कॅ श नि चॅट रोलेक्स अंडरस्कोर अपंग मुलगी बघायची एखादी, लग्न करायचं, मस्त राहायचं, काम मिळालं ठीक, नाही तर नाही, नशिबात म्हणून चालू द्यायचं, जस चालू आहे तस. बटण सूचीमध्ये आहे.
हो दादा, आपलं नाव कळेल का दादा?
10 आयटम.
प्लीज, आपले मित्र म्हणून तुम्ही आपले मित्र झाले आहात दादा, खरंच. मला नाव कळेल का दादा? आपलं नाव सांगा ना दादा प्लीज. आपलं नाव तर तुम्ही दिलेले नाही दादा परिचय. हे रोलेक्स म्हणून नाव बघितलं मी, पण तुमचं नाव सांगा ना, खरं नाव काय आहे दादा? कारण की तुमच्या नावाची फेक आयडी पण कोणी वापरू शकतं दादा. कारण की आमच्या लोकांना माझ्यासारख्या ले टावचर करतात.
Rolex underscore Vikas Pawar button.
Okay okay, thank you दादा, विकास दादा, thank you. गाव कोणतं आहे दादा आपलं? कारण की ना दादा, तुमच्या नावाची फेक आयडी वापरून मला कोणी पण तंग करू शकतो हो दादा. मग तशा गरीब, तशा चांगल्या माणसावर, एखाद्या चांगल्या व्यक्तीवर आरोप येतो, मग काय ते? आपण कोणत्या गावचे आहे दादा?
चॅट निर्मा चॅट रोलेक्स अंडरस्कोर विकास पवार च नि श नि chat Rolex underscore Pimpri Chinchwad Pune button सूचीमध्ये आहे.
और okay okay दादा, दादा धन्यवाद धन्यवाद दादा.
12 आयटम.
Thank you, thank you. Pimpri Chinchwad Pune इथले दादा तुम्ही. Thank you, thank you. खूप आनंद झाला दादा आपल्याशी बोलून मला बरं का. तुम्ही आल्याबद्दल तुम्ही खूप खूप धन्यवाद दादा. हे यूट्यूबचं माध्यम का वापरतो दादा? कारण की एखादे नवीन मित्र व्हावा किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली काहीतरी आपल्याला जॉब संदर्भात, काहीतरी योजनेसंदर्भात आपल्याला माहिती होईल, अशा व्यक्तींशी कनेक्ट होण्याचा मी प्रयत्न करतो सर. आणि आपल्याला चांगले मित्र भेटावे, त्यांची जाणीव व्हावी म्हणून मी तुमच्याशी संवाद साधतोय दादा.
चॅट पर्याय. मेसेज पहा. मेसेज पुनरावलोकनासाठी मा यूट्यूब मेसेज पुनरावलोकना रोलेक्स अंडरस्कोर पिंपरी चिंच मेसेज पहा. रोलेक्स मेसेज रोलेक्स अंडरस्कोर गाडी खरेदी विक्रीचा बिझनेस आहे आपला. चार चाकी गाडी वगैरे पाहिजे असेल तर संपर्क करू शकता आम्हाला.
ओके ओके दादा, टेन्शन, thank you दादा. तर सबस्क्राईब करा दादा चॅनलला माझ्या आणि तुमचं काही चॅनल असेल तर मला सांगा दादा. माझ्या व्हिडिओला कमेंट करा.
दाखवा, लपवा, चॅट पर्याय, कॅमेरा, फि हाय स थेट एक आता पाहत आहेत. दोन लाईक.
तर खूप मस्त आनंद होतोय दादा मला. खूप अशा व्यक्तींशी बोलणे मला खूप चांगले वाटतंय दादा. खूप आनंद होतोय. अशा व्यक्तींना मी सॅल्यूट करतो. मला अशा व्यक्तींचा खूप आदर आहे दादा खरं म्हटलं तर. आणि तुमच्यासारखे व्यक्ती मला पुण्यामध्ये बरेचसे भेटतात बरं का दादा. समजा काही काही व्यक्ती आम्हाला तंग कधी करायला लागले तर तुमच्यासारखे व्यक्ती सांगतात की या या व्यक्तीला तुम्ही तंग नका करू दादांनो.
रोलेक्स अंडरस्कोर पिंपरी चिंचवड रोल दाखवा, लपवा, रोलेक्स अंडरस्कोर आमचं चॅनल वगैरे नाही. आम्हाला आमच्या कामामधून वेळ भेटत नाही, त्यामुळे चॅनल वगैरे काही नाही आमचं. बटन.
ओके ओके दादा. मग तुमचं नाव पाहिले रोलेक्स म्हणून, मग तिथं मला वाटलं हे तुमचं चॅनल आहे का. सॉरी दादा, माफ करा दादा.
चॅट कॅमेरा मायक्रो समजले. यूट्यूब कॅमेरा शेअर निर्माण चॅट रोलेक्स चॅट कॅमेरा फि हाय स स स स स स थेट एक एक आता पाहत आहेत. दोन लाईक.
तर माफ करा दादा, माझं काही चुकलं असेल तर माफ करा, मी तुम्हाला काही बोललो वगैरे असेल तर. आणि मला पण खूप आनंद झाला दादा तुम्ही आल्याबद्दल.
दोन आता पाहत आहेत. दोन लाईक.
काही चुकी झाली असेल तर चुकी पदरात घ्या दादा आपल्या मित्राची.
एक आता पाहत आहेत. दोन लाईक.
योजना येते बरं का दादा, पण आमच्या गावापर्यंत ते पोहोचतच नाही. दुसरेच मधात हे करतात हो दादा.
थेट स खा फि मा कॅ श न चॅट रोलेक्स अंडरस्कोर. आमच्याकडून पण काही चुकी झाली असेल तर क्षमा असावी. घ्या काळजी. टाटा.
ओके, ओके दादा.
नियम बटण सूचीमध्ये आहे 16 आयटम.
का असं काही नाही दादा. आपण मित्र झालेलो आहे आजपासून. मी लक्की समजतो की तुमच्यासारखे मित्र मला भेटलात. You are great दादा. याच्यात thank you कसलं आणि माफी कसली. माझ्याकडून काही चुकी झाली असेल तर. आणि तुम्ही ग्रेट मानतो दादा मी तुम्हाला, तुम्ही आले. येईल एखाद्या वेळेस आलो कधी पिंपरी चिंचवडला आपल्या.
Rolex role chat श कॅम म ख स थेट चो एक आता पाहत आहेत. 2 लाईक. 24 एक आता पाहत आहेत. 2 लाईक. 24 थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब.